thank <laughs> you नाही मी म्हटलं ना की या, या मला आव्हान होत मला जे मताधिक्य मिळाले ते चौदा हजाराच्या घरात आहे आणि भाजपला मिळाले ते चार हजाराच्या घरात आहे म्हणजे कोणाचं आव्हान काय होतं ते समोर तुमच्या सिद्ध झालं मिलिंद वैद्य यांनी जो काही विजय इथं मिळवलेला आहे विशेष म्हणजे ते सहाव्यांदा विजयी झालेले आहेत आणि मताधिक्याने विजयी झालेले आहेत याचा अर्थ असा की ठाकरेंना धक्का ठाकरेंना धक्का अशाच्या रोज बातम्या येत होत्या आणि कितीही अमका दिग्गज गेला तमका दिग्गज गेला असं कितीही बातम्या दाखवल्या तरी दिग्गजांची काय वाताहत झाली आहे ते आपण बघत आहात वायकरांची मुलगी असेल राहुल असेल सर्वन करंचा असेल मुलगा किंवा स्वतः यामिनी जाधव असेल यांची जी दानादान उडाली यातनं एक स्पष्ट होत आहे की खूप भले भले दिग्गज जरी कुठे कुठे गेले असले तरी ज्या सामान्य शिवसैनिकांच्या जीवावर ही शिवसेना उभी आहे तो सामान्य शिवसैनिक तो मुंबईकर याने असामान्य काम करत इथल्या सगळ्या दिग्गजांना धूळ चारलेली आहे मी पुन्हा एकदा खात्रीने सांगते तीन वाजेपर्यंत चित्र वेगळं असेल आणि होय आम्हाला खात्री आहे की महापौर ठाकरेंचा बसेल अर्थात ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तर होतीच होती पण ही निष्ठावंतांची लढाई होती ज्यांनी रोज बातम्या देऊन अक्षरशः डोकं पिकवलं होतं की रोज ठाकरेंना धक्के रोज ठाकरेंना धक्के पण आता लक्षात आलं असेल की ठाकरेंना धक्के अशा कितीही बातम्या दिल्या तरी गद्दारांच्या सोबत किती टक्के तर फार फार तर खोकेवाल्यांचे टक्के त्यांच्या सोबत असतील पण सामान्य शिवसैनिक ज्या पद्धतीने इथे महेश सावंतांनी एक लढत दिलेली आहे मिलिंदजी निवडून आलेले आहेत आमच्या लोणा रावतजी निवडून आलेल्या आहेत आमच्या सकीना शेख निवडून आलेले आहेत निशिकांत शिंदेची लढत ही फार महत्वाची लढत होती ते निवडून आलेले आहेत निशिकांत शिंदेच्या विजयाबद्दल एवढं सांगेल की सर्वकरांना किंवा या सगळ्याच लोकांना धडा मिळाला असेल कि तुम्ही कितीही आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो जरी म्हणालात आणि दोन हजार सतराची आकडेवारी घेऊन माध्यमांनी कितीही दाखवली की दोन हजार सतराचे एवढे नगरसेवक शिंदेकडे गेले होते तरी हे स्पष्ट असेल की हे सगळे नगरसेवक हे ठाकरेंची सही घेऊन एबी फॉर्म गेले होते ठाकरेंची सही त्या एबी फॉर्म वर होती म्हणून सतराला ते निवडून आले होते यावेळेला तिथे ठाकरेंची सही नाही याचा काय परिणाम होऊ शकतो हे सर्वेनकर राहुल शेवाळेला तर दुसऱ्यांदा यामिनी जाधवला तिसऱ्यांदा त्या सगळ्यांना हे कळलेलं आहे आमची यामिनी जाधवांना पुन्हा विनंती आहे की आता लोकसभा झाली विधानसभा झाली महानगरपालिका झाली एखाद्या ग्रामपंचायतीत सुद्धा त्यांनी उभं राहावं हरकत नाही एक लक्षात घ्या कालच्या जर एक दिवसभराचा जर गोंधळ बघितला तर या गोंधळामध्ये ज्या काही तक्रारी येत होत्या त्या सगळ्या मराठी बेल्ट मधून येत होत्या हिंदी भाषेत लोकांचं नाव मतदार यादीत गायब झाले अशी तक्रार येत नव्हती तक्रारी सगळ्याच्या सगळ्या मराठी मतदारांच्या बाबतच्या होत्या मराठी मतदार हा ठाकरेंचा कोर मतदार आहे आणि या कोर मतदारावर आघात करण्याचा सगळ्या प्रकारची कपट नीती कूटनीती षडयंत्रांचं राजकारण काल दिवसभर केलं गेलं काल दिवसभरामध्ये म्हणजे माझे मामा कलानगरमध्ये राहतात ते गेली चौतीस वर्ष कलानगरमध्ये मतदान करतात काल त्यांचं नाव मालाडमध्ये दिसलं काल त्यांचं नाव कलानगरमध्ये नव्हतं हे हे विशेष आहे तर अशा सगळ्या कपटनीती आणि कुटनितीचं चा राजकारण चालू असताना सुद्धा मराठी मतदारांनी म्हणजे मराठी मतदारांना तिथे पोचताच येऊ नये अशा पद्धतीने जे काही राजकारण केलं गेलं हे फार गंभीर आणि वाईट होत मात्र तरी सुद्धा प्रत्येक मराठी मतदारांनी मराठी कलाकाराने पत्र मराठी पत्रकाराने मराठी उद्योजकाने मराठी मनाच्या मराठी माणसाने प्रत्येकाने ज्याने ज्याने भरभरून हा कौल दिला त्या प्रत्येकाचे आम्ही आभार मानतो Yes, yes.